तर आता आमची पूजा वगैरे झालेली आहे. आता काय घ्यायचं आपल्याला?
आता जी भाजी करायची तुम्हाला फेवरेट तुमची वांग्यांची भाजी.
वांग्यांची भाजी. फायनली भाजी झालेली आहे वांग्यांची, मस्त पैकी.
हो, शिजले.
हे बघा, खूप सुंदर अशी शिजलेली आहे ना. लिची काय ला काय काय
तुम्हाला भरवते की काय? आता खाल तर.
ही टी शर्ट खराब नको करू.
<laughs>
व्हाईट डे आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे नवरात्रीचा 5वा दिवस.
हो, आणि आजचा कलर आहे व्हाईट म्हणजे पांढरा. तर बघा आम्ही दोघे आज व्हाईट व्हाईट मध्ये आहोत.
हा
तर काय आपण काल आहे ना दाल फ्रायची रेसिपी दाखवली आणि आपण दाखवलंय की आपण भांडी आणली नवीन.
हा हा बरोबर, नवीन कुकर आणला.
तर खूप सारे असे कमेंट्स येतात की स्टीलची भांडी घ्या, खूप म्हणजे चांगलं असते हेल्थसाठी. पण कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडे ऑलरेडी स्टीलचे कुकर आहेत दोन, पण ते ना कसं मी यूज करते ना तेव्हा ते मला बरोबर यूज करता येत नाही.
हा,
कधी त्याच्यात करपते, राईस चिटकते, डाल बनवायला गेलं तर पुन्हा पाणी, भरपूर पाणी होते. आता जे आपण प्रेशर कुकर आणलाय तो नॉनस्टिक नाही आहे, तर हार्ड ॲनोडाइज्ड असं त्याचं नाव आहे, म्हणजे कोटिंग करतात त्याच्यावरती.
आणि त्याच्याने ना हेल्थसाठी काहीच प्रॉब्लेम नाही होणार असं पण त्याच्यावरती आहे.
हां, आम्ही असं गुगलवरती आत्ताच सर्च केलं आहे, hard anodized pans offer superior heat distributions, healthier cooking. The choice between non-stick and hard anodized cookware can affect the amount of fat or oil you use.
आणि तो आपण जो कुकर घेतला ना, तर कसं तो ब्लॅक कलरचा होता. खूप जणांना असं वाटलं का नॉनस्टिक, तर नॉनस्टिक नाही आहे तो.
Non-stick आहे.
नॉनस्टिकचे जे असतात बघा, त्याच्यासाठी स्पेशल चम्मच पण असतात ना.
आणि absolutely safe for your health and wellbeing, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, सेफ आहे. तर आता ते फक्त आम्ही एक हे करत होतो की खरंच असं काय आहे का, कारण आम्ही आता 5-6 वर्ष प्रेस्टीजचा कुकर यूज केला, त्याला कोणताही मी चम्मच स्पून यूज करते काहीच झाला नव्हता, म्हणजे कोटिंग सारखं काहीच निघला नव्हता.
हा बरोबर. हा
फक्त त्याचं कसं की पाणी वगैरे निघायचं, ते कुकरची सिट्टी बरोबर लागत नव्हती प्रॉपर, म्हणून आम्ही चेंज केला.
हा,
आणि चेंज करत आणि कसं थोडं नवीन लुक आपल्याला भेटतंय आणि चांगलं वाटतं कुकिंग करताना.
आणि लास्ट वाला आपण किती 1700 रुपयाला घेतलेला, 5 वर्ष गेली ना.
1700 रुपयाला घेतला, 5 ते 6 वर्ष यूज केली, एकदम आरामात यूज केलं आणि काहीच असं म्हणजे वाटलंच नाही आणि एकदम परफेक्ट कुकिंग होते त्याच्यात.
हा हा
अजून एक आपण 4200चा कुकर घेतला, तो पण प्रेस्टीजचाच आहे, नॉनस्टिक नाही आहे, तो पण हार्ड ॲनोडाइज्ड वालाच आहे.
हा, त्याला काहीतरी ते कुकरला फ्लिप ऑन बोलतात ना बेटा.
हा, फ्लिपॉन, स्वच्छ फ्लिपॉन असं नाव आहे, म्हणजे तो एक मॉडर्न लुक आहे म्हणून आम्ही घेतलेला, असं काही नाहीये की
हा, आणि त्याच्यामध्ये आम्ही जेवण कधी बनवतो माहिती आहे का? जेव्हा मोठ्या ऑर्डर्स असतात, म्हणजे 4-5 प्लेट कोलंबी भात असेल तर पटकन त्याच्यामध्ये होऊन जाते.
हा हा 2 किलो 3 किलो चिकन ऑर्डर आली तेव्हा मी करते, कारण ते पटकन होतं आणि आपण दोघांसाठी तेवढा मोठा कुकर यूज नाही करू शकत डे टू डे लाईफमध्ये, म्हणून मी साईडलाच ठेवते.
हा
फक्त मोठी ऑर्डर आली किंवा मला जास्त काही म्हणजे बनवायचे तेव्हाच मी यूज करते तो.
तर फायनली तुम्हाला आत्ताची जेवढी स्नेहा बोलली त्याच्यामध्ये तुम्हाला हे सांगायचं होतं, जे आता आपण कुकर घेतला ते हेल्थसाठी एकदम चांगलं आहे, त्याच्याने काहीच प्रॉब्लेम नाही होणार.
हो. आणि महाग बघायला गेलो तर बघा सेम प्राइस आहे. जर आम्ही आता 3.5 लिटरचा कुकर घेतलाय 2100 रुपयाला पडलाय. आम्ही स्टीलचा पण बघितलं सेम प्राइस मध्ये.
सेम प्राइस आहे, काय फरक नाही.
असं काही नाही की जास्त आहे म्हणून आम्ही घेत नाही.
हा, तर
आम्हाला आवडते ब्लॅक कलर.
आज ना आज सोमवार आहे आणि सोमवार आज
महादेवांचा उपवास प्लस आपल्या देवींचा उपवास, मस्त दोन दोन आहे ना.
अजून ठरवलं नाही काय आहे ते, म्हणजे आता काय करायचं, काय रेसिपी दाखवायची. तो पण आता स्नेहाला घरातली कामं पण आहे, स्नेहा घरातली कामं करेल. स्नेहाने प्लस मला जे मी कव्हर पॅक केलेत मसाल्याचे त्याच्यावरती पूर्ण ॲड्रेस पण टाकून दिलेला आहे. तर ते मला आता कुरिअर ऑफिसमध्ये जायचं आहे, तर ते सर्व मसाले मी कुरिअर करणार. म्हणजे जे मुंबईमध्ये राहतात त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये मसाला मिळून जाईल घरपोच.
हो.
आणखीन बघू मी काहीतरी घेऊन येते आपल्याला खायला फ्रुट्स वगैरे.
हा,
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. सर्वात पहिले मी मसाले कुरिअर करून येतो. तर देवपूजा वगैरे झालेली आहे, तर चला आता मसाले घेऊन जाऊया कुरिअर ऑफिसला. आता मसाले कुरिअर केलेत आणि आता फ्रुट्स घ्यायला आलो. जय शंकर महाराज. तर स्नेहाला ना सीताफळ आवडतात, तर सीताफळ पण घेतो. तर लिचीला ना पेर पण खूप आवडतो म्हणून पेर पण घेतलेले आहेत. बाकी आरामच आहे. Okay, thank you. चलो तर चला आता आपण जाऊया घरी पटापट. आता मी घरी आलोय आणि स्नेहाने मस्तपैकी हे बघा फ्रुट्स आज पहिल्यांदा,
फर्स्ट टाइम एवढे फ्रुट्स कट केले.
कारण आज माझा पण उपवास आहे ना, नाहीतर स्नेहाचा <laughs> सीताफळ नाहीतर ॲपल.
नाही तर एकच असते काहीतरी, सीताफळ नाही तर ऍपल.
हे बघा मस्तपैकी. या मित्रांनो ड्रॅगन फ्रूट खायला या. आणि जवळजवळ 4-5 दिवस झाले मी शोधत होतो, भेटतच नव्हता हा पर्पल कलरचा.
कितीला दिला एक?
80 रुपयाला एक.
चांगलं दिलं.
आणि जे सफेदवाले असतात ना ते तेवढे काही खास नाही लागत नाही खायला.
टेस्टच नाही लागत त्यांचा, हे थोडे लागतं तरी टेस्टला.
आणि काल आपण दाल तडक्याची व्हिडिओ अपलोड केली तेव्हा लिचीबद्दल विचारत होते का तिच्या पायामध्ये रिंग कोणती आहे. बघा ही रिंग, ही रिंग दिसत असेल तुम्हाला. तर ही रिंग कशाची आहे? तर ही रिंग ना कसले, हां
जे ब्रीडर्स असतात ना, म्हणजे ज्यांचे म्हणजे नेस्टमध्ये यांना रेडी करतात, म्हणजे अंडा होते मग हे बेबी रेडी होतात, तर ते ब्रीडर असतात.
हां, मग त्यांना आपल्याला ओळखायचं असतं त्याच्यामध्ये मेल कोणता फिमेल कोणता.
हां, मेल जेंडर चेक करतात ते लोक की मेल आहे का फिमेल आहे.
हां, ते ताईनीच वाटतं सांगितलेली आहे ना ते याच्यामध्ये कमेंटमध्ये.
मग कमेंट हा कोणीतरी रिप्लाय पण दिला, पण ॲक्च्युली ते खरं आहे, म्हणजे तसंच आहे.
हां,
त्यांचं जेंडर चेक करायला ते एक पंख काढतात आणि मग ते लॅबमध्ये टेस्ट होते की मेल आहे का फिमेल. तरी आपली फिमेल आहे म्हणून सानूनीचं नाव ठेवलं लिची.
फिमेल आहे लिची. याच्या अगोदर आमच्याकडं म्हणजे ही आता तिसरी असेल बड ना,
तिसरी आहे. हो, घे घे
तर तिचं नाव सेसी होता, मग नंतर सुझी, मग आता ही लिची.
लिची.
सानूनीच नावं ठेवले, एकदम क्रिएटिव्ह नाव, मस्त वाटते ना.
हो, छान छान नाव तुमच्याकडे.
कुठे चालली लिची? आता माझ्याजवळ आली बघा लिची. काय आला? काय काय
तुम्हाला भरवते की काय?
आता <laughs> ड्रॅगनला बघून खूप घाबरते हा.
हे टी शर्ट खराब नको करू. व्हाईट डे आहे, व्हाईट डे. आमच्याकडे जेव्हा सेसी होती ना, एक वर्ष होती ना आपल्या जवळ, तेव्हा आम्हाला कसं आपला यूट्यूब चॅनल होता, तर आपल्या यूट्यूब थ्रूने आपल्याला भेटले होते, तेव्हा 7,000 रुपये पे करलं.
7,000 रुपयाची ती भेटलेली आम्हाला आणि तेव्हा ती पण अशी छोटीशी आणलेली आपण हिच्यासारखीच.
छोटीशी आणलेली.
तिला आम्ही 1-1.5 वर्ष ठेवली आणि खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आला तेव्हा आम्ही तिला 17,000 रुपयामध्ये विकले.
जेव्हा ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस म्हणजे बोलायचं आम्ही तिची केअर करता नव्हता येत आम्हाला, तर आम्ही तिला 17,000मध्ये विकलेली एक वर्ष.
हो, म्हणजे तिला
म्हणजे जसा हा बर्ड मोठा होतो ना, त्याच्या अमाऊंट प्राईज वाढत जाते.
त्याची प्राइस वाढत जात, कारण कलर पूर्ण चेंज होते, दिसायला खूप
आता ही आम्ही 12,000ची घेतली, जर मार्केटमध्ये जर विकली ना, आम्ही तर आता कधी विकणार पण नाही, जर विकली ना आम्हाला 17-18 हजार रुपये देतील हिचे.
विकणार नाही. हो हो, कारण तिचे कसं आपण जेव्हा खाण्यापिण्यावरती हे करतो ना केअर, यांचा वेट वाढतोय आणि दिसायला ते लगेच ओळखतात.
आणि टेम आहे ती, आपल्या जवळ राहणार.
आणि त्याचे फेदर पण खाण्यावरतीच डिपेंड असतात की लुक कसा येईल.
हा,
आता आपण हिला चांगला चांगला देतो ना, म्हणून हिचे फेदर बघा किती सुंदर.
Lichi Lichi Lichi, step up, very good.
तुमच्याकडेच येते.
तिला शिकवायला पण लागतं स्टेप अप वगैरे. अनु पण आली बघा स्कूलमधून, आले आल्या लिचीला घेतली. लिची लिची बेबी, सानूची लिची बेबी. लिची, आज दिवस कसं गेलं स्कूलमधला?
मस्त.
मस्त म्हणजे बोरिंग गेला का?
नाही बोर. हा.
बोरिंग का?
आई पूर्ण दिवस शिकवला, एकच इंग्लिशच शिकवला, मॅथ्स बिक्सच नाही शिकवला, इंग्लिशच.
फक्त इंग्लिशच शिकवलं? अच्छा,
आणि इंग्लिशची बुक खतम झाली आहे, तर उद्या आम्हाला घेऊन जायचं आहे इंग्लिश
इंग्लिश 2.
पार्ट 2.
अच्छा, तिला लिचीला किती ते इकडे तिकडे राऊंड मारते बघ तुझी. जय श्री महाकाल. तर सानू आता क्लासला गेली, ट्युशन क्लासला, आणि आता स्नेहा पूजा करते. संध्याकाळचे आता 6:45 वाजलेत, आम्हाला मंदिरामध्ये पण जायचंय महादेवांचे. तर आता चला आपण मंदिरामध्ये जाऊया. करा सर्वांनी दर्शन, बोला सर्वांनी जय श्री महाकाल. तर आता आमची पूजा वगैरे झालेली आहे. आता काय घ्यायचं आपल्याला?
आता जी भाजी कशी तुम्हाला फेवरेट तुमची वांग्यांची भाजी.
वांग्यांची भाजी.
हो,
<laughs> तर वांगी, फक्त वांगी घ्यायची आहेत ना मार्केटमधनं. प्रसाद वगैरे घेतलेला आहे आम्ही. तर चला आता मार्केटला जाऊया आणि वांगी घेऊया. तर आता वांग्यांची भाजी बनवायची आहे. ही वाली घे, ही वाली पण.
कसं आहे?
वांगी कशी आहेत? 20 रुपयाची पाव.
ठीक आहे,
भेंडी कशी आहे?
20 रुपयाची पाव. भेंडी पण घेतो, सानूला खूप आवडतात. उद्या टिफिन वरती देता येतील ना तिला स्कूलमध्ये.
बाबा महाकालचा फोटो पण आहे आपल्यासारखा.
तर जी जी आपल्याला भाजी हवी आहे ती सर्व घेतलेली आहे. चला जाऊया घरी. तर मित्रांनो आता आम्ही आलो घरी आणि आता तुम्हाला आम्ही देतोय खुश खबर.
तर आता आम्ही ठेवणार गिव्ह अवे. तर गिव्ह अवे बघा कोणासाठी असणार आहे, जे आपल्याला कंटिन्यू कमेंट्स करतात. असं खूप सारे नाव आहेत आम्हाला पाठ झालेले आहेत, जे आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट करतात, आम्हाला मोटिवेट करत असतात. तर आम्ही विचार केला की नवरात्र पण चालू आहे, त्यांच्यासाठी आपण स्पेशली गिव्ह अवे करूया. तर आम्ही कसं करणार, त्यांचं पहिले सगळ्यांचे नाव काढणार, नाव एक चिठ्ठीवरती ठेवणार, जसं आपण बिशी कशी काढतो टाकणार आणि ज्यांचं ज्यांचं नाव येईल असं आम्ही करणार आहे 3 वेळी, म्हणजे 3 व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दाखवणार.
हा हा तर
प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 विनर आम्ही अनाऊन्स करून दाखवणार.
आणि अर्धा किलो मसाल्याचा जो विनर असणार ना त्याला अर्धा किलो मसाल्याचा पॅकेट भेटणार, स्नेहा लजीज घरगुती आगरी मसाल्याचा, बरोबर ना?
हो, कारण तुम्ही एवढं आमचे व्हिडिओज बघतात, आम्हाला सपोर्ट करतात, तर आम्हाला वाटतं हे करायला पाहिजे आणि आम्ही हे असं प्रत्येक महिन्याला आता करायचा विचार करतोय. तर सर्वात पहिले आपण फर्स्ट गिव्ह अवे स्टार्ट करतो या म्हणजे आजपासून.
आणि प्रत्येक महिन्यामध्ये ना आपण ना 3 किलो मसाला गिव्ह अवे करूया.
हो बरोबर, कारण आम्हाला असं वाटतंय की तुम्ही इतकं सपोर्ट करता तर आम्ही एवढं तर करू शकतोय. बघा जे कोण म्हणजे ज्यांना कोणाला पॉसिबल नाही होत आपला मसाला घ्यायचा त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल मसाला.
त्यांचे चान्स पण वेळ आहे ना त्यांना गिव्ह अवे करायचा.
हा चान्स पण आहे. हो, आणि खरंच खूप सारे असं नाव आहेत माझ्या डोक्यात, आता मी प्रत्येकाचं नाव नाही सांगू शकत, ते आम्ही चिठ्ठीमध्ये लिहिणार.
मग तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, जास्तीत जास्त आता आपल्या चॅनलवरती म्हणजे तुम्ही एखाद कमेंट तरी नवीन असेल त्याही पण कमेंट करा, कारण त्यांचं पण नाव ऍड होणार. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता हा गिव्ह अवेचा स्नेहाने आणि मी सांगितलंय तुम्हाला, आम्ही ठरवलंय का प्रत्येक महिन्यामध्ये 3 किलो मसाला गिव्ह अवे करणार. तर तुम्ही तर कमेंट करताय त्याच कमेंट आम्ही करणार, बरोबर ना? आणि चिठ्ठ्या म्हणजे एक हे बाऊल करणार आणि ते बाऊलमधनं सानूला आम्ही चिठ्ठ्या करायला सांगणार.
हो हो,
आता याची व्हिडिओ तुम्हाला कुठे भेटणार गिव्ह अवेची, तर आपल्या इंस्टाग्राम ID वरती. तर तुम्हाला काय करायचं, आमच्या दोघांचं पण इंस्टाग्राम आयडीच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्हाला आम्हाला फॉलो करायचं आहे. लक्षात ठेवा, जो कोणी विनर असेल ना आम्हाला फॉलो केलेला पाहिजे. दर महिन्यात ना 3 किलो मसाला गिव्ह अवे होणार.
आणि तुम्ही आम्हाला फॉलो करता तर अजून एक बेनिफिट तुम्हाला मिळू शकते. जेव्हा तुम्ही आम्ही काहीतरी नवीन कपडे घालतोय, काही तुम्ही हा ड्रेस कुठून घेतलाय, तो ड्रेस कुठून घेतला, तर तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला तिथे लिंक पण देणार.
तर चला कंटिन्यू राहा. आणि आता यो सरप्राईज तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता किचन रूममध्ये जाऊया आणि रेसिपीला करूया सुरुवात. तर हे बघा लिची, बघा लिची काय करतेस, कुठे पण घुसते ना, ये येतेस, ये चले, व्हेरी गुड.
बघ काय काय
जाईल ब्रिंजल का वांगा.
घे वांगी भाई
तर स्नेहा आता इथे वांगी कट करते, वांगींची भाजी बनवायला. आणि आज ना आपण कढाईमध्ये बनवणार आहोत ना, लोखंडाच्या कढाईमध्ये.
लोखंडी.
तू हौरा कितना हो गया. तर सर्वात आधी मी पेस्ट बनवून घेणार आहे लसूण, मिरची आणि कोथिंबीरची.
तर हे बघा आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते आणि सर्वात पहिले तेल टाकलेलं आहे आणि मग त्यानंतर सर्वात पहिले जिरा टाकलेला आहे, मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे, मग त्यानंतर आलं लसूण आणि कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे.
आला नाही टाकला.
आला नाही टाकला का याच्यात? ओके. मग त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यांना आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मसाले शिजवून झाल्यावरती स्नेहाने वांगा आणि बटाटा टाकते आता रेसिपीमध्ये आणि मग त्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. वांगा खायला कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. माझा तर फेवरेट आहे मित्रांनो, मला खूप आवडते असं बनवून खायला.
तर आता मी कशी सुकी बनवते म्हणजे भाजी, तर थोडंसंच पाणी टाकूया आपण की त्याच्यात म्हणजे शिजलं पाहिजे आपलं वांगा जे आहे, वांगा आणि बटाटे.
मस्तपैकी पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेते स्नेहा. तर हे बघा आता फक्त एकच उकल आलाय आणि या उकलमध्ये ना एवढा सुगंध भारी सुटलाय ना, बाबा बाबा माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. कदाचित भरपूर जणांना असं वाटेल भाजीचा सुगंध निघाल्यावरती कोणाच्या तोंडात ना पाणी सुटतंय, पण नाही, ही खरी गोष्ट आहे. कारण हे एकदम बोलतात ना एकदम काय बोलतात त्याला, एकदम
टेस्टी, टेम्पटिंग,
टेम्पटिंग दिसतंय तर दिसतंय ते टेम्पटिंगच, पण ते काय बोलतात ऑथेंटिक, म्हणजे ते सुगंधावरनच टेस्ट समजते.
ऑथेंटिक. हो, आणि बघा ना किती
माझ्या तोंडात ना खरंच पाणी सुटलंय. तर आता स्नेहा काय करते तू आता?
झाकण ठेवते आता मी. कमीत कमी 10 ते 12 मिनिटात आपली रेसिपी रेडी होणार.
ओके, तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा.
तर हे बघा, आम्ही दुपारी तुम्हाला बोललो आमच्याकडे स्टीलचा पण कुकर आहे. तर हा आमचा प्रेस्टीजचा 1.5 लिटरचा आहे.
आत्ताच जवळजवळ 10 ते 12 दिवस झालेत घेऊन.
आताच म्हणजे हो हो, तर बघा किती क्यूट आहे, हंडी टाईपमध्ये. आणि अजून माझ्याकडे एक होता 3.5 लिटरचा होता स्टीलचा. तर काय झालं, मम्मी जेव्हा सफाई करायला आलेली बघा, तिला वाटलं की हे साईडला ठेवलं, तर म्हणते मी घेऊन जाऊ. ठीक आहे घेऊन जा. आता मम्मीने मागितलं तर मी नको पण नाही बोलू शकत, एवढं आपल्याला मदत कर.
हा, तो किती लिटरचा होता?
3.5 लिटरचा होता.
स्टीलचाच होता ना तो पण?
आणि बघा आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हा कुकर ना फक्त आमच्या तिघांसाठीच, म्हणजे राईस बोला पटकन काहीतरी आपला बनेल असं.
तिघांसाठी राईससाठीच घेतलं ॲक्च्युली मी, कारण राईसमध्ये कसं ते मोठे होतात आणि याच्यात कसं परफेक्ट राईस बनून जाईल आपला, म्हणून घेतलेला.
हा
बघा किती क्यूट आहे.
तर आता राईस पण बनवायला ठेवलाय, भात बनवायला ठेवलाय कुकरमध्ये आणि इथे भाजी बनते. भाजीचा झाकण दिला तरी सुगंध निघतोय, कसला भारी ना.
हो खरंच. आणि असं पण असेल की लोखंडी आपण याच्यावरती करतोय आयरनचे कढाईमध्ये, म्हणून ते फ्लेवर.
नाही नाही, पण ती ऑथेंटिक जी म्हणजे सुगंध आहे ना बाबा, असं वाटते का तीच टेस्ट निघणार याच्यातनं.
हो, वांगीची भाजी छानच होणार. आणि मी तुम्हाला काय नवरात्रीमध्ये अजून टेस्टी बनते जेवण, मी तुम्हाला बोलले ना तर ते तसंच होणार आहे.
हा बरोबर बोललेली सर.
बघा आता तुम्हाला खूप आवडेल.
त्याच्यासोबत भाकरी एक काय दोन खाईल माणूस आरामात बसून.
हो सुकी ना. तुम्हाला असं डाल बनवू का नको मग?
दाल नको, बस झाला एवढंच बस झाला.
नको बनवू
मी याच्यासोबत काय भाकरी खाईन आणि भात खाईन, दुसरा काय पाहिजे?
राईस सुक्का, सुक्यासोबत.
हा सुक्का सोबत मनासारखा आणि टेस्टी असल्या ना का मग सुका बुक्का काय सगळा चालतंय.
हो काय नाही ना.
तर हे बघा आता स्नेहाने झाकण काढलं, फायनली भाजी झालेली आहे वांग्यांची मस्तपैकी.
हो शिजले.
हे बघा खूप सुंदर अशी शिजलेली आहे ना.
हो
तर हे बघा फायनली स्नेहाची खिचडी पण झाली.
हो बघा सानूला सांडगी मिरचीसाठी कालपासून शोधत, आपण व्हिडिओ मध्ये बोलतो, आता जाऊन तिने आणला पप्पांसोबत.
मला तिने दुकानामध्ये बोलते मी जेवणार नाही जर मिरची नाही भेटली तर.
ती आता वांगी खाणार ना.
3-4 दुकानामध्ये फिरलो, शेवटी एक दुकानमध्ये भेटले आम्हाला
हो तर आता मी फायनली कोथिंबीर ऍड करते. सानूला आवडलं ना सानू? सुगंध भारी येते ना.
वांगी.
तर आता मी फ्राय करते.
तर तिने प्रॉमिस केलेलं की जोपर्यंत ही मिरची नाही भेटत तोपर्यंत मी जेवणार नाही म्हणून.
हो
तर आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे मिरची, वांग्याची भाजी, भाकरी, या सर्वांनी जेवायला लजीज खाने के साथ.
लोणचं पाहिजे?
सानू बघा मिरचीवरती आता बसले. मिरची कशी वाटते मिरची सानू?
मस्त.
तीच आहे ना जी टेस्ट पहिली हवी होती ती.
अशी आवडली तुला? खा.
चला जेवायला बसूया. या मित्रांनो जेवायला. किती मस्तपैकी बघा शिजलंय सुद्धा वांगा, बटाटा पण बघा किती एकदम परफेक्ट शिजलेला आहे.
हो मस्त.
हे दाखवतो तुम्हाला पूर्ण.
जास्त तारीफ करू नका, माझा उपवास आहे.
आणि माझ्या तोंडामध्ये पाणी सुटलेलं आहे.
हो
या जेवायला. क्या बात, क्या बात, खरंच एक नंबर. म्हणून तुम्हाला ऑथेंटिक टेस्ट, कारण त्याचा सुगंध एवढा भारी निघत होता ना, माझ्या तेव्हाच तोंडातनं पाणी सुटलं होता. एकच नंबर. आता सगळी भाजी
हे वरण भाताबरोबर पण खूप टेस्टी लागते, कारण माझी मम्मी अशीच भाजी बनवायची.
याच्यामध्ये जवला टाकलं ना का पण भारी लागते खायला.
हा आपण बनवू ना तो उपवास सुटल्यावर.
हा बनवू.
स्नेहा, दिल जीत लिया खरंच.
हा, पहिलेच ते तर कधीच. बरोबर आहे. मिरची टेस्टी आहे.
अजून काय पाहिजे लाईफमध्ये? टेस्टी टेस्टी खाना, टेस्टी टेस्टी जेवण, ते पण स्नेहाच्या हातचं.
नाही,
आता मी दबाकी जेवणार आहे आणि जेवण झालं ना का आपण कुठे जायचं, बाहेर जायचं ना थोडा.
बाहेर जाऊया आपण थोडं. हा,
आज कुठे जाऊ?
आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम खायची आहे.
आईस्क्रीम खायची तुला? ओके ठीक आहे, आईस्क्रीम खाऊ. हा,
मग ना आईस्क्रीम खाल्ली ना का एक काम करू आपण ना, इथे जाऊ, नवरात्रीमध्ये जाऊ, एक देवीचं दर्शन करूया.
पाया पडून येऊया. हो चालेल.
तर चला कंटिन्यू, आता आम्ही मस्त जेवण घेतो. पण वांग्यांची जर तुम्हाला आवडते खरंच भाजी, नक्की नक्की ट्राय करा. अप्रतिम अप्रतिम अप्रतिम. आता आमचा मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि इकडे आम्ही मंदिरामध्ये येतो महादेवांचे.
पहिले इथे राहत होते.
हा, तर हे बघा किती सुंदर असे आहे ना.
ते का शिवाजी महाराज.
हो, खूप सुंदर.
छत्रपती शिवाजी महाराज ना सानू. तर मित्रांनो आता दर्शन घेऊन आता आम्ही थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी आलो, बसण्यासाठी थोडासा.
हो,
आणि सानू आईस्क्रीम खाते, मी मॉकटेल घेतलाय.
सगळ्यांचे रिप्लाय करते कमेंट्स.
कमेंटचं रिप्लाय देते. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमचा नक्की कमेंट करून सांगा. आणि हा, ज्याने कोणी आम्हाला अजूनपर्यंत इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केला तर पटापट आता फॉलो करा, कारण दर महिन्याला 3 किलो मसाला म्हणजे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आम्ही गिव्ह अवे करणार आहोत आणि त्याचा रिझल्ट कुठे तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल.
गिव्ह अवे कर. हो हो
तर नक्की एकदा फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दोन्ही पण लिंक दिलेले आहेत, स्नेहाच्या आयडीचा पण आणि माझ्या आयडीचा सुद्धा. आणि हा मित्रांनो, आजची जी तुम्हाला आम्ही रेसिपी दाखवली ती नक्की ट्राय करा, खरंच खूप टेस्टी होती.
हो, आणि जर तुमच्याकडे लोखंडी कढाई किंवा काही असेल भांडी, त्याच्यात खरंच नक्की बनवून बघा, कारण आज हे भरपूर तारीफ करत होते वांगीची.
आणखीन टेस्टी लागेल ना. पूर्ण संपवली, 2 भाकरी खाल्ल्या, पुन्हा जेवढा राईस बनवला तेवढा खाल्ला.
हो, भात खाला. हो.
तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी ट्राय केलं ना आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.